नैसर्गिकरित्या जर तुमचे शरीर डिटॉक्स करायचे असेल तर हे सहा इन्ग्रेडियंट्स तुम्हाला खूप इम्पॉर्टंट आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे लिंबू. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट रिच असल्यामुळे तुम्हाला लिव्हर डिटॉक्सिफिकेशनसाठी हे खूप इम्पॉर्टंट ठरते. विषारी घटक बाहेर निघाल्यामुळे लिव्हर जे फंक्शन करतं त्यासाठी हे खूप सपोर्ट करते. लसूण, यामध्ये असलेल्या सल्फर कंपाऊंडमुळे तुमचं लिव्हर डिटॉक्सिफिकेशन तर होतच, तर त्याबरोबर तुमची रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा वाढते. तिसरं म्हणजे ग्रीन टी. ग्रीन टीमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंटमुळे तुमच्या शरीरामधील जे हार्मफुल टॉक्झिन्स आहेत ते बाहेर काढण्यासाठी मदत होते, तसंच तुमचं मेटाबॉलिझम सुद्धा यामुळे वाढते. चौथं म्हणजे बीट. बीटमध्ये असलेल्या फायबर आणि बीटालेनमुळे तुम्हाला डायजेशनसाठी तर सपोर्ट करतच, तसंच तुमचं लिव्हर डिटॉक्सिफिकेशन सुद्धा यामुळे होते. हळद. हळदीमध्ये असलेल्या कर्क्युमिनमुळे तुमच्या लिव्हर फंक्शनसाठी सुद्धा हे चालना देते. सहावं आणि महत्त्वाचं म्हणजे हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांमध्ये क्लोरोफिल असते. या क्लोरोफिलमुळे तुमच्या रक्तामधील जे हेवी मेटल्स आहेत आणि जे टॉक्झिन्स आहेत हे बाहेर काढण्यासाठी मदत होते. तर हे सहा इन्ग्रेडियंट्स तुम्ही तुमच्या डाएटमध्ये कसे ॲड करू शकता याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.